नमस्कार रसिक प्रेक्षक हो, सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव नालायक औलाद. मित्रांनो, जर आपल्या पोटाला चांगली मुलं जन्माला आली तरच खऱ्या अर्थानं माणसाच्या जीवनाचं सार्थक होतं. नाहीतर जर नालायक औलाद जर पैदा झाली तर आयुष्य बर्बाद होतं. याच आशयाची एक छोटीशी कथा आहे मित्रांनो. कथेचं नाव नालायक औलाद. रामराव पाटील हा गावातील सर्वसामान्य माणूस, माळकरी. तो विठ्ठलाचा भक्त होता, तो धार्मिक होता. गावामध्ये मारुतीच्या देवळामध्ये दरवर्षी सप्ताह बसायचा. त्या सप्त्याचं नियोजनही रामराव करायचा. रामरावला दोन मुलं होती, विजय आणि अजय. विजय थोरला, अजय धाकला. हळूहळू गावात रामरावची प्रतिष्ठा वाढत गेली. साऱ्या गावाने मिळून रामरावला ग्रामपंचायतीमध्ये बिनविरोध सरपंच केलं. पुढची पंचवर्ष पुढच्या पंचवर्षीलाही रामरावला बिनविरोध सरपंच केलं गावानं. गावचा विकास अगदी चांगल्या प्रकारे केला. रामरावकडं वीस पंचवीस एकर जमीन होती. पाऊस काळी भरपूर होता, उत्पन्न चांगलं मिळत होतं आणि ही मुलं अजय आणि विजय हळूहळू मोठी होत होती. विजय हळूहळू वाईट मुलाच्या संगतीला लागला, तो दारू पिऊ लागला. अजय मात्र असलं काही करत नव्हता, तो छोटा होता. हळूहळू तोही मोठा झाला. घरची असणारी प्रतिष्ठा, गावातील सरपंचाचं हे पोरग हळूहळू व्यसनाधीन होऊ लागलं आणि ते बापाच्याच अंगावर धावून जाऊ लागलं. साध्या साध्या गोष्टीसाठी तो शहरात जायचा. बापाकडे चार चाकी गाडी होती, ती गाडी घेऊन तो शहरात जायचा. मौज मस्ती, टिंगल टवाळी, धापास पोरं त्याच्या संघ असायची. अशा पद्धतीनं हे चालू होतं. रामरावला या गोष्टीचं दुःख होतं की आपल्या पोटाला आलेली ही अवलाद अशी कशी काय आली. परंतु साध्या साध्या गोष्टीसाठीही तो रामराव संग भांडण करत होता. पण शेवटी मुलगा हा रामरावचाच असल्यामुळं पोरगं मोठं झालंय, याचं लग्न केलं पाहिजे या हिशोबानं रामरावनं शेजारच्याच गावातील एक स्थळ बघितलं आणि एका मुलीशी त्याचा विवाह करून दिला.
पोराचं लग्न केल्यावर तर पोरगं सुधरल असा रामरावचा विचार होता. पण तसं काही झालं नाही. उलटी त्याची आयशी वाढत गेली. लग्न झाल्यास सहाच महिन्यात तो बापाला वायलं मागावं लागला. माझी मला वायलं द्या असं तो म्हणू लागला. सहा महिन्यानंतर बापानंही त्याला वेगळं दिलं. वेगळं दिल्या दिल्या विजयने दोन एकर जमीन विकली आणि मस्तपैकी बंगला बांधला. जवळजवळ बारा तेरा एकर जमीन त्याच्या वाटेला आली होती. बंगला बांधला, चारचाकी गाडी घेतली आणि याच्या सुखसोयी वाढत गेल्या, कर्ज वाढत गेलं आणि हळूहळू तो जमीन विकू लागला. बापाला ह्या गोष्टी पटत नव्हत्या, पण नाईलाज झाला. शेवटी पुन्हा एकदा विजयने सहा एकर जमीन विकून टाकली. बारामधनं पहिल्यांदा दोन गेली, नंतर सहा गेली, आठ एकर जमीन विकून मोकळा झाला होता. विजयला दोन मुलं झाली. तीही चांगल्या कॉलेजमध्ये शिकू लागली होती. त्यांच्याकडेही पैशाचं काही कमी नव्हतं. बाप चार चाकी गाडीत रोज फिरत होता. अशा पद्धतीनं हे कुटुंब चाललं होतं. हळूहळू याला जमीन विकायची सवय लागली. रामरावचा दुसरा मुलगा तो मात्र शांत होता, संयमी होता. त्यानं मात्र जमिनीला काही धक्का लावला नाही. तो हळूहळू त्याची प्रगती होत गेली. तो चांगल्या प्रकारे संसार करू लागला होता. थोरल्या मुलानं मात्र जमीन विकायचा हळूहळू सपाटा लावला होता. तो जमीन विकत गेला. त्याचीही मुलं आता मोठी झाली होती. तरी परंतु कष्ट करणे हा प्रकार त्यांच्याकडे नव्हता. बसून खाणं, टिंगल टवाळी करणं, पिक्चर बघायला जाणं, फिरायला जाणं, टूरला जाणं हा प्रकार त्याचा चालू होता. आणि मित्रमंडळी त्या प्रकारचीच विजयची असल्यामुळं हळूहळू मोठ्या प्रमाणात तो व्यसनाधीन झाला. शेवटी त्यानं नंतर तीन एकर जमीन विकली, तीनच एकर राहिली. असाच चार दोन वर्षाचा काळ निघून गेला. हळूहळू त्याला जमीन विकायचं व्यसन लागलं होतं आणि त्यानं घर ठेवलं, फक्त फक्त घर बंगला ठेवला आणि पूर्ण जमीन त्यानं विकून टाकली होती. आज तो पूर्ण जमीन विकून मोकळा त्या बंगल्यात राहत होता. पर त्याची आयुष्य मात्र कमी झाली नव्हती. त्याचं वागणं त्याच पद्धतीचं होतं. साध्या साध्या गोष्टीसाठी तो शहरात जायचा, मस्तपैकी डिनरला मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जायचा. ती पद्धत होती. हळूहळू तेही पैसे संपलं. आपल्या मुलाची ही अवस्था पाहून रामरावला एक दिवशी अटॅक आला आणि त्यातच रामरावचा मृत्यू झाला.
असाच पुन्हा वर्ष दोन वर्षाचा काळ निघून गेला. विजयकडचा पैसा पूर्ण संपला होता. आता तो पूर्ण मोकळा झाला होता. तरी त्यानं शेवटचा पर्याय, जे राहतं घर होतं ते घर विकून टाकलं. एकदा माणसाला सवय लागली का त्यातून तो ससासशी निघत नसतो. त्या पद्धतीनं ते घरी त्यानं विकलं, तो मोकळा झाला. आणि आता तो गावठाणात येऊन गावठाणाच्या जागेवर दहा बाय दहाच्या पत्र्याच्या खोलीमध्ये तो राहू लागला. परिस्थिती बिकट होत गेली. काय करावं कळना. शेवटी पोट कधीच थांबत नसतं, काहीतरी केलंच पाहिजे. आज रामरावचा पोरगा तोच दुसऱ्याच्या शेतावर रोजानं जाऊ लागला. अशी अवस्था झाली मित्रांनो. जर पोरगं चांगलं जन्माला आलं आणि ते व्यवस्थित वाढलं तरच संसाराचं सार्थक होतं. आणि अशा पद्धतीची जर अवलाद जन्माला आली तर जीवनाचं वाटोळ होतं. याच आशयाची ही कथा आहे मित्रांनो.